पुढली बातमी, ओबीसी नेते छगन भुजबळांच्या भेटीला गेलेले आहेत. भुजबळांच्या भेटीआधी ओबीसी नेत्यांची 5 तास बैठक झाली आहे. मंत्रिपदामधून भुजबळांना डावलल्यामुळे नेत्यांची ही बैठक झाली. भुजबळांसोबत ओबीसी नेते आता चर्चा करणार आहेत. ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या भेटीला जाणार आहेत. भुजबळांच्या भेटीआधी ओबीसी नेत्यांची 5 तास बैठक झालेली आहे. मंत्रिपदापासून भुजबळांना दूर ठेवल्यामुळे, डावललं गेल्यामुळे ओबीसी नेत्यांनी बैठक घेतली आणि छगन भुजबळ यांच्यासोबत सुद्धा चर्चा केली जाणार आहे. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करण्यात आलं नाही आणि त्याच संदर्भातली नाराजी छगन भुजबळ यांनी आधीच व्यक्त केलेली होती. आणि याबरोबरच ओबीसी नेत्यांबरोबर चर्चा करून आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याचं छगन भुजबळ यांनी सांगितलं. काल ते मुंबईमध्ये आले, आज सुद्धा ओबीसी नेत्यांबरोबर त्यांची चर्चा झालेली आहे. आणि आता छगन भुजबळ नेमकी काय भूमिका घेतात, ओबीसी नेत्यांबरोबर नेमकी काय चर्चा होते हे पाहणंही महत्त्वाचं आहे. भुजबळांच्या भेटीआधी ओबीसी नेत्यांनी 5 तास बैठक घेतली आहे आणि त्यानंतर ते छगन भुजबळ यांच्या भेटीसाठी पोहोचलेत. छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेसमधले ज्येष्ठ नेते आहेत. याआधी त्यांनी अनेक मंत्रिपदं भूषवलेली आहेत, उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत. मात्र यावेळी त्यांनी मंत्रिपदाने हुलकावणी दिली आणि त्यामुळेच छगन भुजबळ नाराज होते आणि थेट त्यांनी नागपूरमधून नाशिक गाठलं आणि आपल्या कार्यकर्त्यांसोबत चर्चा केली. पुढील काळातही आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याचं त्यांनी आधीच स्पष्ट केलेलं होतं. त्यानुसार ओबीसी नेत्यांबरोबर ते चर्चा करणार आहेत. मंत्रिपद न मिळालेल्या छगन भुजबळ यांची नाराजी दूर करण्यात राष्ट्रवादीला यश येतं का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र तत्पूर्वी ओबीसी नेत्यांबरोबर छगन भुजबळ चर्चा करणार आहेत. विशाल पाटील माझे सहकारी या बैठकीसंदर्भातली माहिती देत आहेत. विशाल,
तृप्ती, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची ओबीसी नेत्यांसोबत आता बैठक सुरू झालेली आहे. सुरुवातीला ओबीसी नेत्यांची महाराष्ट्रभरातील बैठक पार पडली. या बैठकीमध्ये प्रामुख्यानं ओबीसी समाजाच्या मागण्या आणि छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातनं मिळालेला डच्चू याबाबतीत चर्चा झाली. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात समाविष्ट करून घेतलं पाहिजे या प्रमुख मागणीसह ते छगन भुजबळ यांची भेट घेण्यासाठी म्हणून त्यांच्या शासकीय बंगला या ठिकाणी पोहोचलेले आहेत. या कार्यकर्त्यांसोबत आता छगन भुजबळ यांची बैठक सुरू झालेली आहे. प्रत्येक ओबीसी नेत्याचं हेच म्हणणं आहे की काहीही झालं तरी चालेल, तुम्ही आता भूमिका ही घेतली पाहिजेत आणि ठाम आणि कठोर पद्धतीची भूमिका घेतली पाहिजे तरच ओबीसी समाजाला न्याय मिळेल. आतापर्यंत जे ओबीसी मंत्री झालेले आहेत त्यांच्याकडनं या मागण्या किंवा ओबीसी समाजाचे प्रश्न सोडवले जाऊ शकत नाहीत, त्यामुळे तुम्ही मंत्रिमंडळात असणं हे अत्यंत गरजेचं आहे, अशा पद्धतीची मागणी ह्या ओबीसी नेत्यांकडनं केली जाते. आणि त्यामुळे प्रकाश शेंडगे यांच्या नेतृत्वामध्ये आज मुंबईत ओबीसी नेत्यांची बैठक झाली आणि या बैठकीनंतर आता छगन भुजबळ यांना भेटण्यासाठी हे सगळे ओबीसी नेते पोहोचलेले आहेत आणि ह्या छगन भुजबळ यांच्यासोबत सुद्धा ही बैठक आता सुरू झालेली आहे. तृप्ती.
विशाल, या ओबीसी नेत्यांमध्ये कोण कोण नेते आहेत या संदर्भातली काही माहिती कळू शकली आहे का?
या ओबीसी नेत्यांसोबत छगन भुजबळ यांची बैठक सुरू झालेली आहे. प्रामुख्यानं प्रकाश शेंडगे यांच्या नेतृत्वामध्ये ही बैठक आहे. प्रकाश शेंडगे यांच्यासोबत राज्यातील छोट्या मोठ्या ओबीसी संघटनांचे प्रमुख या बैठकीमध्ये सहभागी झालेले आहेत. मुंबईतील सुद्धा अनेक संघटना ओबीसी समाजासाठी ज्या काम करतात ते प्रमुख नेते या बैठकीत समाविष्ट झालेले आहेत. आणि साधारणतः ही बैठक आता पुढील 1 ते 1.5 तास चालू राहू शकते, कारण का मागणी ही आहे की छगन भुजबळ यांना पुन्हा मंत्रिमंडळात मान सन्मान देऊन त्यांना घेण्यात यावं आणि जर घेतलं नाही तर छगन भुजबळ यांनी कठोर भूमिका घ्यावी आणि वेगळा विचार करावा अशा पद्धतीची मागणी या ओबीसी नेत्यांची आहे. त्यामुळे या चर्चेअंती छगन भुजबळ नेमकं काय या कार्यकर्त्यांना आश्वासित करतात आणि या कार्यकर्त्यांची मागणी जी आक्रमकतेची आहे ती छगन भुजबळ मान्य करतात का हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. तृप्ती.
निश्चित विशाल, या बैठकीसंदर्भातले अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर ओबीसी नेत्यांचं शिष्टमंडळ छगन भुजबळ यांच्या भेटीसाठी पोहोचलेलं आहे. मंत्रिपदामधून डावलल्यामुळे छगन भुजबळ नाराज आहेत आणि त्यानंतर ओबीसी नेत्यांची आजची ही महत्त्वाची बैठक आहे. साधारणपणे जवळपास 1.5 तास ही बैठक चालण्याचा अंदाज आहे. भुजबळांविरोधामध्ये आता एक प्रकारे वातावरण निर्मिती सुद्धा सुरू झालेली आहे. खाते वाटपानंतर छगन भुजबळ नाराज आहेत, दुसरीकडे त्यांचेच कट्टर विरोधक असलेल्यांना सुद्धा मंत्रिपद मिळालेलं आहे आणि त्यामुळेच छगन भुजबळ यांना भेटण्यासाठी ओबीसींचं शिष्टमंडळ पोहोचलेलं आहे. याआधी ओबीसींची 5 तास बैठक झाली, ओबीसी नेत्यांची बैठक झाली आणि त्यानंतर छगन भुजबळ यांच्या भेटीसाठी हे शिष्टमंडळ पोहोचलेलं आहे. छगन भुजबळ यांनी या संदर्भातली आपली भूमिका स्पष्ट करावी असं ओबीसी नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे या बैठकीनंतर नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.